नाही.
हॅलो.
हां, बोला ताई. तुमचा ना मिस कॉल होता.
हां ताई, श्री स्वामी समर्थ. हो हो, श्री स्वामी समर्थ.
सॉरी, त्या दिवशी मला उचलता नाही आला.
नाही नाही, मला वाटलं की म्हणजे काहीतरी मला ॲक्च्युली अनुभवच सांगायचा होता, तर मग मी त्यासाठी कॉल करत होती, पण मला थोडा उशीर झाला.
अच्छा अच्छा अच्छा. आता आहे वेळ?
आता एक 10 चालेल का असं बोललं तर आता मी?
नाहीतर आता बोलायचं असेल तर बोला, नाही तर मग अर्धा पाऊण तासाने मग घेईन मी कॉल.
नाही नाही, आताच बोलेन, काही हरकत नाही.
हां हां. कुठून बोलताय तुम्ही?
मी ॲक्च्युली ते सांगत नाही आहे, मुंबईमधूनच आहे.
बरं, नका सांगू. बरं बरं बरं.
नाव वगैरे सांगत नाही आहे, पण ॲक्च्युली अनुभव असा होता की आम्ही एक 2 वर्षापूर्वी म्हणजे 2023 साली आम्ही अक्कलकोटला जात होतो, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आणि त्यासोबत माझी मैत्रीण आणि आमची फॅमिली, असं आम्ही जाणार होतो अक्कलकोट आणि तुळजाभवानी.
हां. हं. हं. अच्छा.
तर जात असतानाच आम्हाला ॲक्च्युली बघायला गेलो तर कसं मी माझ्या मम्मी पप्पांना आणि मम्मीला स्पेशली, कारण की तिला थोडंसं संधिवाताचा त्रास असल्यामुळे आम्ही काही तिला ट्रेनने किंवा कशाने प्रवास करत नव्हतो.
हं. अच्छा अच्छा. हां हां.
तर आम्ही फर्स्ट टाईमच एवढ्या लांब आम्ही घेऊन जाणार होतो जवळजवळ 8 ते 9 वर्षानंतर.
बापरे! हां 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 हां.
तर त्याच्यामध्ये बुकिंग्स वगैरे खूप चांगलं झालं, म्हणजे अगदी त्यांना लोअर सीट वगैरे मिळाला स्वामींच्याच कृपेने.
हां हां.
आम्हाला ती पण एक टेन्शन होतं, पण ते सगळं झालं. आणि निघता निघताच म्हणजे थोडे काही काही असं म्हणतो ना आपण की काहीतरी निगेटिव्हिटी असेल जी आपल्याला रोखत असेल.
हो हो हो.
आम्ही 10ची ट्रेन होती आमची ठाण्यावरून, जवळजवळ 2 ते 2.5 तास लेट झाली, म्हणजे 12-12:30ला ट्रेन आली.
हां.
तिथूनच सुरुवात झाली.
बापरे!
तिथेच आम्हाला उशीर झाला, तरी आम्ही ठीक आहे स्वामींच्या याच्या प्रवासात चालू, आम्ही एन्जॉय करत तसंही केलं, तसं काही आम्ही हे नाही केलं.
मोबाईल.
पण ती मग तिथे आणि आम्ही राहणार होतो आपलं ह्याच्यातच राजेराय मठातच आम्ही राहण्याची सोय, बाकी कुठे हॉटेलमध्ये नव्हते राहणार.
हं, हं, हं. हां, तिथे छान आहे सोय. हां.
छान आहे, खूप छान आहे. त्यामुळे आम्ही तिथेच सोय केलेली होती आमची दोन्ही फॅमिलीची.
हां, हां.
तर आम्ही जसं आणि आम्ही एक तिकडचं लोकल एक टुरिस्ट पण घेतलेलं होतं, जे आम्हाला सगळीकडे फिरवता येईल. म्हणजे आम्ही जवळजवळ 14 ते 15 जणं होतो.
हां, अरे वाह!
हां, 14-15 होतो.
एवढे जण होते.
हो, एवढे जणं पूर्ण होतो. तर मग तसं आम्ही गेलो आणि बस वगैरे आली आणि तसं आम्ही तिथे जसं राजेराय मठाच्या इथे आम्ही पोचलो, तिला वॉमिटिंग स्टार्ट झाली तिथेच बाहेरच.
हां. हं. हं. अगो बाई! बघा म्हणजे इतका वेळ काहीच नाही.
आणि हो, काहीच नाही.
नशीब.
आणि खोकला सुरू झाला, वॉमिटिंग सुरू झाली. म्हणजे लिटरली असं झालं की ती आहे ना, आणि आम्हाला 12ची आरती करायची होती आपली गाणगापूरची, पण आम्हाला ते सगळं लेट झाल्यामुळे तिथे काही जमली नाही.
हं, हं. हां. हां.
मग आम्ही बोललो की राजेराय मठात आहे, तिथेही आरती स्वामींचीच आहे ना, आपल्याला कुठेही आरती चालेल.
हं. बरोबर.
मग आम्ही त्या की आम्ही तिथं आपण तिथे आरती करू आणि नंतर मग जाऊया तिकडे.
बरोबर.
तर मग तिला असं झालं की आम्ही नंतर फ्रेश होऊन आवरेपर्यंत जेवायला बसली ना, तर तिला जेवणच जात नव्हतं.
हां.
लिटरली अर्धी चपाती खाल्ली आणि तिला असं म्हणजे की ती आम्हाला बोलत होती की तुम्हीच जावा, पुढे जायचं आहे तिथे, मला काय जमत नाही आहे.
अय्या! हां. हं.
तर आहे ना, पण एक ती शब्द असंही बोलत होती की ही काहीतरी निगेटिव्हिटी आहे की मला येऊन देत नाही आहे, असंही तिच्या मनातून हा शब्द येत होता.
अच्छा. स्वतःहून बोलल्या त्या?
स्वतःहून बोलली ती की काहीतरी निगेटिव्हिटी आहे की मला येऊन देत नाही आहे, पण काय नाही, मी स्वामींच्या इथे आहे.
हो.
तिने अर्धी चपाती खाल्ली आणि आपल्या इथे कसं राजेराय मठात टाकायचं नसतं अन्न वगैरे, मग आम्ही तिला जबरदस्ती करून जेवढं वाट
बरं, कुठल्याच ह्याच्यात टाकायचं नसतं.
बरोबर आहे.
कुठल्याच ह्याच्यात नाही टाकायचं, पण स्पेशली आपल्या तिकडे तर खूपच एकदम हे आहे. तर मी बोलली टाकू शकत नाही मम्मी, तुला जसं जमेल तेवढं खा, पण तू खा, तू हळूहळू खा, काही घाई नाही आहे.
हो. हां, हां.
मग आम्ही तिकडची आरती अटेंड केली आणि मग आम्ही तिथून गाणगापूरला जायला निघालो.
बरोबर, बरं.
तर गाणगापूरला आमचीच गाडी होती ती.
हं. हं, हं.
आणि ना नंतर पुढे जाता जाता जवळजवळ मला वाटतं 30 ते 35 किलोमीटर इतकं गाणगापूर आपलं येत असेल. आणि तेवढं त्यांना मला असं काहीतरी जाणवलं की आम्ही ॲक्च्युली तिला शुगर आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आम्ही सगळं तिचं शुगरचं किट आणि त्या सगळ्या घेऊन गेलो.
हं, हं, हं. हं.
तिला अस्थमा पण होता. तर आम्ही ते सगळं मम्मी आता तिचं 59 आहे, पण तिला ॲक्च्युली शुगर नाही आहे, पण अस्थमा आणि ते शुगरच्या गोष्टीमुळे आम्ही काय केलेलं, ती किट एक जी असते ना आपली, तर त्याची ते किट्स वगैरे आम्ही जस्ट जाता जाताच नवीन सगळं घेतलेलं होतं की बाबा आपण एवढ्या प्रवासात चाललो तर सगळं असावं म्हणून.
किती वय आहे आईचं? एवढे त्रास? अरे काही नाही ना हो एवढं वय. हं. हं, हं. अरे वाह! हं, हं.
तर आम्ही निघालो. मग 30 ते 35 किलोमीटर असताना आहे ना, मी जवळ तिच्या पुढे जाऊन बसली की मम्मी तुला कसं वाटतंय?
हं.
तर बोलते मला ना एकदम गरगरल्यासारखं होतं, डोकं दुखतंय. तर मला थोडंसं एकदम हे झालं की आपल्याला माहिती आहे ना काही सिम्पटम्स असतात.
हं. बरोबर, बरं.
आणि तर त्याच्या 2 महिन्याआधीच आहे ना, माझ्या मामांची 300-350 शुगर झालेली ना, त्यावेळेस त्यांना ICUमध्ये ठेवलेलं.
हां.
हा इन्सिडेंट 2 महिन्यापूर्वी झालेला होता.
आई गं! हां, हां.
आणि मग तिची शुगर आम्ही चेक केली ना, तर ऑलमोस्ट 350च्या वरती. तर आम्हाला 350च्या वरती आम्हाला सुचेच ना.
बापरे!
मग मी माझ्या डॉक्टरांना फोन केला की डॉक्टर असं असं आहे, आम्ही अक्कलकोटवरून आता गाणगापूरला निघालो आणि पाठी जवळजवळ 30 ते 35 किलोमीटर यायचं झालं तर ते पण ग्रामीण भागच आहे.
हां. बरोबर. हो, हो, हो.
भले ते असं मार्केटसारखा तो मला आम्हाला ड्रायव्हर म्हणाला तिकडचा की मार्केट आहे पण आज संडे आणि नेमका संडे होता, तर तुम्हाला काय मिळेल की नाही हे पण गॅरंटी नाही आहे की डॉक्टर्स अवेलेबल असतील.
हं, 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 हं.
तर मग आम्ही डॉक्टरांना बोललो तर डॉक्टर बोलले त्याच्यातली एक गोळी आहे ती दे आणि तिला थोडंसं रेस्ट करू दे तिथे पोचेपर्यंत.
हां. हां.
तर आम्ही तसंच तिला ती गोळी दिली.
हं.
म्हणजे लिटरली असं झालेलं की आम्हाला आणि एवढे जण आहेत आम्ही रिटर्न पण होऊ शकत नव्हतो.
हां.
म्हणजे एक स्वामींनी एक आम्हाला ते हे दिलेलं की 30 किलोमीटर पुढे तुम्हाला दत्त महाराजांच्या इथे जायचं आणि जर पाठी यायचं तर तुम्हाला एवढे एवढे किलोमीटर पाठी यायचं आहे.
बरोबर.
मग नंतर ती स्वतःच बोलली काही नाही, मी स्वामींवरती विश्वास आहे, आपण जाऊया.
ओह!
आणि आम्ही तसेच ताई आम्ही पुढे गेलो, दत्त महाराजांचं व्यवस्थित दर्शन घेतलं, काही नाही तिला त्रास.
हां. बापरे! हां. हां.
हा. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा रिटर्न आलो राजेराय मठात.
हं. हां. हां, हां.
इवन आम्ही इथे पण गेलो, आपलं जे अक्कलकोट वटवृक्ष मठ आहे ना तिथे सुद्धा गेलो तिथून येईपर्यंत.
बरोबर. हो, हो. अय्या! बघा.
आणि ते तिथेही ती आहे ना, आम्ही तिला हात धरून येतो, ती चालत होती. तर माझा मामाचा मुलगा लिटरली बोलला की बाबा असं तर होतच नाही, 350-400 शुगर झाली आणि ही चालते कशी?
<chuckles> हं. कशी काय?
कारण की त्याने 2 महिन्यापूर्वी जर बघितलेली गोष्ट आहे तर कसं काय?
<chuckles> हो.
मग आम्ही इतका आमच्या डॉक्टरांना पुन्हा फोन केला की शुगरचं हे पुन्हा चेक केलं तर 400च्या आसपास दाखवते नंतर. तर ते बोलले एक काम कर, लोकल जे तिकडे डॉक्टर असतील त्यांचा फक्त BP आणि शुगर चेक करून घे.
बापरे! हं. हां, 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 हां.
तर आम्ही आहे ना काही 2-3 हॉस्पिटल फिरलो, कारण की आम्हाला माहिती नव्हतं, जो ड्रायव्हर होता तोच आम्हाला दाखवत होता. तर ते एका ठिकाणी नेलं तर त्यांनी फक्त बीपी चेक केला, तर बीपी तिचा नॉर्मल होता.
हां, हां, हां. हं. हं.
पण त्यांच्याकडे शुगर किट नाही चेक करायला हॉस्पिटलमध्ये.
हां, हां, बघा.
हे आम्हाला आश्चर्य वाटलं.
हां.
काहीच नव्हतं. आणि हे नवीन स्ट्रीप असल्यामुळे ना आम्हाला का डाऊट आला, कारण की माझा भाऊ आणि माझ्या मैत्रिणीचा भाऊ असे दोघंही होते.
आई. हां, हां.
तर माझ्या भावाने गोड वगैरे खूप खाल्लेलं प्रवासात आणि त्याने अजिबात गोड खाल्लं नव्हतं. तर माझ्या भावाची 91 शुगर आणि त्याची 125 शुगर दाखवायला लागली.
ओह!
आम्ही बोललो आपले आपले चेक करूया. तर मग आम्ही बोललो नाही, ही स्ट्रीपमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हां, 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 हां. बरं. हां.
आम्ही असं म्हणजे एक आमचा समज पण झाला, त्यामुळे आम्ही कोणीच घाबरलो नाही.
हां. <chuckles>
आणि तिथे मेन काय झालं की तिथे जर एखादं हॉस्पिटल मिळालं तर कदाचित तिला तिथे ॲडमिट केलं असतं आणि सगळे पॅनिक झाले असते. त्यामुळे कुठलंही हॉस्पिटल आम्हाला मिळालं नाही.
अगदी सगळ्यांचेच म्हणजे प्रॉब्लेम झाले असते, म्हणजे ती स्वामींनीच व्यवस्था केली तुमची सगळे.
सगळ्यांचे प्रॉब्लेम झाले असते. खरंच आहे. आणि ते आम्ही पुन्हा आहे ना राजेराय मठात आलो, कारण की आमची तिथे व्यवस्था असल्यामुळे.
हं.
तर तिथे आलो आणि आहे ना मला परत झालं की मी एकदा चेक करू का हिची शुगर.
हं.
तर आहे ना लिटरली त्या ह्याच्यावरती आहे ना नंबर आकडे कुठलेच आले नाही, फक्त HI हाय म्हणून असं आलं.
हां. अय्या!
आणि ह्यातलं मलाही कळलं नाही, मी बोलली ही मशीन खराब झाली आहे की काय हे मलाच कळेना. हाय कसं काय येऊ शकतं, एखादी काहीतरी फिगर यायला पाहिजे ना, फिगर अजिबात नाही आला.
हो, हो. बरोबर.
त्यानंतर माझी मैत्रीण पण सोबत, ती बोलली एक काम कर, सोडून दे, हे काहीच बघू नकोस आता.
हां.
मग मी राजेराय मठात बसली, 11 वेळा तारक मंत्र म्हटलं आणि ते पाणी तिला दिलं प्यायला.
हं. हं.
ती पाणी पियाली तिथेच राजेराय मठात.
अरे वाह! तिथे केलं तुम्ही हां? काय कमाल!
कारण
किती कमाल!
की काहीच समजत नव्हतं. आम्ही बोललो स्वामी तुमच्यावर सोडलंय. मी बोलली स्वामी असं नको कोणी बोलायला की तुमच्या इथे आलं आणि तिला त्रास झालेला आहे, मला तू तुम्हाला ब्लेम कोणी द्यावा असं मला अजिबात नाही आवडणार.
हं.
तुम्हीच काहीतरी ह्याच्यातून बाहेर काढा.
बरोबर, बरं.
खरंच लिटरली असं झालेलं होतं, आम्हाला काहीच समजत नव्हतं. मग ते केलं आणि आम्हाला सकाळी ताई आहे ना 7 वाजता अभिषेकाला तुळजाभवानीला जायचं होतं, जो की आम्हाला आमची तुळजाभवानी आई ही म्हणजे कुलस्वामिनी आहे हे आम्हाला माहिती नव्हतं.
ते छान. हं. हं.
म्हणजे जवळजवळ माझ्या मम्मी पप्पांच्या लग्नाला 30 ते 35 वर्ष झाली, पण आम्हाला माहिती नव्हतं माहिती.
तरी माहीत नव्हतं अजून?
तर फर्स्ट टाइम आम्ही तिकडे जाणार होतो तिचं मानपान द्यायला आणि ते अभिषेकासाठी.
अय्या! हां.
तर मी बोलली अभिषेकाला चाललोय तर स्वामी तुमच्याच हातात सगळं आहे.
अच्छा, अच्छा. बरोबर. हां.
ते पाणी दिलं, ती झोपली. सकाळी 3:30 वाजता 4 वाजता ती आमच्याबरोबर उठली, अंघोळ केली आणि 7 वाजता आम्ही निघालो, 6:30ला निघालो, 5:30 6:30ला.
हां. हां. वाह! हं.
आणि ती एकदम फ्रेश.
बघा किती स्वामींची कृपा आहे.
खरंच ताई इतकी कृपा ना. मग मी याच्या डॉक्टरांनी स्वतः फोन केला, कारण की आम्हाला तिच्याकडे काहीच वाटलं नाही की बाबा हिला त्रास आहे किंवा काय आहे.
<laughs> नॉर्मल व्यक्तींसारखं.
डॉक्टरांनी 1-1.5 वाजता, हो, तर आम्ही विसरूनच गेलो की आम्हाला डॉक्टरांना सांगायचं आहे किंवा काय. आम्ही आहे ना मग डॉक्टरांचा फोन 1-1.5 वर्षांनी, ते फॅमिली डॉक्टर आहेत आमचे, ते पण थोडीशी काळजी करत होते म्हणून.
<chuckles> हां, हां.
तर ते बोलतात, मी बोलली डॉक्टर शुगर तर मी चेक केली नाही आहे, पण आहे ना ती व्यवस्थित वाटते, फ्रेश वाटते.
हं.
बोलतात ती फ्रेश वाटते ना, मग ठीक आहे तुम्ही आता उद्या.
हां. <chuckles>
आम्ही बोललो आम्ही आज रात्रीची गाडी पकडणार आणि उद्या सकाळपर्यंत आम्ही रिटर्न येणार. ते बोलले एक काम कर, उद्या सकाळी आलीस ना की माझ्याकडे घेऊन ये.
हां, हां. हं.
मग नंतर काय आम्ही रिपोर्ट केले ना, लिटरली खरंच 400 शुगर होती तिला.
ओह! होती?
होती. म्हणजे तिथे स्वामींनी त्याचा इफेक्ट नाही, म्हणजे फास्टिंग आणि ह्याची बघितलं 400 450च होती शुगर तिला.
बापरे! बापरे! ताई, केवढी मोठी स्वामींची कृपा. नाहीतर तिथे तुम्ही कुठे ICU शोधलं असतं आणि कुठे हॉस्पिटल.
कोठे शोधलंस. आणि तुम्हाला माहिती आहे, मी नंतर आहे ना ते पुस्तक ह्याचं मॅन्युअल बघत होती की हाय असं ऑप्शन येतं तेव्हा शुगर किती असते.
हां.
त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की जेव्हा 600च्या वरती शुगर जाते तेव्हा तुम्हाला हाय असं ऑप्शन येतं.
हां. हो का? म्हणजे केवढी वाढली असेल ताई त्यावेळेला?
असं आहे. तेव्हा मी मी म्हणजे विचार करा, मी एवढी शॉक झालेली ना, मी म्हणे हाय आलेलं मला कळेच ना, मला वाटलं खराब झालंय, पण त्याच्यात नंतर मी ते मॅन्युअल वाचलं की हाय आलं म्हणजे 650च्या वरती तुमची शुगर आहे.
ना. बापरे! मला तर एकदम धक्काच बसला ताई. एवढं वाढल्यानंतर पण त्या व्यवस्थित चालतायत, सगळं करतायत.
मला आम्ही सगळं फिरतायत.
केवढी कृपा आहे स्वामींची.
खरंच खरंच स्वामींची खरंच कृपा आहे त्याच्यामध्ये.
बरोबर, बरोबर.
इतका अनुभव हा मोठा होता ना आमच्यासाठी.
खूप सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते ताई हा.
खूप खूप. खरंच खरंच ताई, खरंच शेअर करा, कारण की स्वामींना म्हणतात ना, आपण जे बोलतो ना की स्वामी मला इथे जायचंय, मला हे करायचं, फक्त बोलण्याची खोटी आहे.
हां. हो.
स्वामी सगळे अडथळे दूर करतात त्याच्यामधले, पूर्ण करतात.
बरं. इच्छा पूर्ण करतात. खरंय, खरंय.
खरंच खरंच ताई.
खूप छान ताई, मी शेअर करते हा.
चालेल चालेल ताई, thank you so much.
हा, Shri Swami Samarth ताई.
Shri Swami Samarth ताई.